जिल्हा परिषद हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत मित्रांनो. जिल्हा परिषदेचं वेळापत्रक आलेलं होतं परीक्षांचं, त्याप्रमाणे हॉल तिकीटसुद्धा आता आलेले आहेत. डेमो पहा, असे करायचं आहे डाउनलोड. परीक्षा होणार ठरलेल्या तारखेला. चला मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये K B S M P S C U P S C academy coaching centre Kokrud, राजमार्ग यशाचा. या आपल्या चॅनलला तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट, नोटिफिकेशन्स अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. चला पाहूया ही डिटेल. तुम्हाला जर जिल्हा परिषदेचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला सरळ जिल्हा परिषद हॉल तिकीट डाउनलोड या वेबसाईटवरती जायचं आहे. तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये पहिली वेबसाईट येईल, त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये अशा प्रक प्रकारचं इंटरफेस तुमच्या पुढं ओपन होईल. त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्लिश अशा लँग्वेजमध्ये तुम्हाला तिथं तुम्हाला जसं लॉग इन करायचं असेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर या दोन्हीपैकी एक तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, तो तुम्ही तिथं द्यायचा आहे. प्लस पासवर्ड ही तुमची डेट ऑफ बर्थ असणार आहे. ठीक आहे. आणि हे तुम्हाला चार सहा दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून अकरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत डाउनलोड करता येणार आहे. त्याबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे क्वेश्चन्स विचारायचे आहेत. पासवर्ड फॉरगेट करायचा असेल तर तोसुद्धा होऊ शकतो आहे. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकायचा आहे. पासवर्ड तुमची डेट ऑफ बर्थ असणार आहे आणि जे कॅप्शन दिलेलं आहे तो कॅप्शन तिथं खाली टाकायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. सिम्पली ते केल्यानंतर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होईल मित्रांनो. ठीक आहे. तुमचे शिफ्ट वाईज वगैरे जे काय असेल ते तुम्हाला ते डाउनलोडमध्ये दिसेल तुमच्या हॉल तिकीटवर. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा मित्रांनो. चॅनलसोबत राहा. धन्यवाद.